वडकी येथे वीज महावितरण कार्यालयासमोर येवतीवासियांचे अर्धनग्न आंदोलन. रायगाव तालुक्यातील येवती गावातील विद्युत पुरवठा सतत खंडित होत असल्याने व गावात महावितरणचे अधिकारी कर्मचारी येत नसल्याने या त्रासाला कंटाळून ग्रामस्थ आक्रमक झाले. गावातील शेतकऱ्यांसह काही युवकांनी आज शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी 11 वाजता वडकी येथील वीज महावितरण कार्यालयाच्या प्रवेशद्वारात अर्धनग्न आंदोलन केले. येवती गावात वीज पुरवठा वारंवार खंडित होण्याचे प्रकार गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असल्याने गावातील ग्रामस्थ वैतागले आहे. येत्या 4 दिवसात ही समस्या न सुटल्यास वीज महावितरण विभागाला टाळे ठोकून चक्काजाम आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी येवती गावातील त्रस्त नागरिकांनी दिला आहे. यावेळी अर्धनग्न आंदोलनात येवती गावचे उपसरपंच आशिष पारधी यांचेसह पंकज गावंडे, किशोर राऊत, सागर वाघ, ऋषभ दरोडे, समीर कुरटकर, अभिजित बोबडे, संजय कुबडे, विनोद चापले, अक्षय सेवेकर, प्रज्वल चौधरी, आशिष राऊत, प्रसाद झोटिंग, विनायक झोटिंग, उमेश पोदरे, पंकज गावंडे, संकेत राऊत, केतन राऊत, नितीन वैद्य, समीर वाघ आदी उपस्थित होते. पावसाला सुरुवात होताच येवती गावातील वीज पुरवठा खंडित होत असल्याने ग्रामस्थांमध्ये विद्युत महामंडळाबद्दल प्रचंड रोष निर्माण होत आहे. दिवसरात्र वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत असल्यामुळे येवतीसह परिसरातील नागरिकांमध्ये सरपटणाऱ्या प्राण्यांची भीती निर्माण झाली आहे. गावात अंधाराचे साम्राज्य असल्यामुळे चोरींच्या घटनांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. वडकी उपकेंद्रात बऱ्याच दिवसांपासून विजेचा लपंडाव सुरू आहे. याबाबत महावितरणच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क केल्यास उडवाउडवीची उत्तर मिळत असल्याचा आरोप यावेळी ग्रामस्थांनी केला आहे. गावातील बंद असलेला विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी वेळोवेळी मागणी करूनही वीज पुरवठा सुरळीत होत नसल्याने येवती गावातील संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी वडकी वीज महावितरण कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत अर्धनग्न आंदोलन केले. या अर्धनग्न आंदोलनात गावातील 35 ते 40 नागरिक उपस्थित होते. या आंदोलनादरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे हे आपल्या पोलीस ताफ्यासह घटनास्थळी हजर झाले होते.
का यांनी माहीत आहे का, विमानेद्वारे माणुसकीच्या नात्यानं फक्त 2 तास आमच्या खेडेगावात, म्हणजे खडकी झाली, परसोडा झालं, चहान झालं, येवती झालं, फक्त 2 तास माहीत आहे का या लोकांना माहीत आहे का लाईन कंटिन्यू सुरू करून दाखवायची. आता आम्ही तिथं साहेबांना हेच सांगितलं का का तुमची 1 तास अर्धा तास साधी लाईन चालत नाही का? बरं, का बरं नाही चालत बा?
ठीक आहे, टेक्निकल प्रॉब्लेम आहे. कोणताही विषय सांगितल्यानंतर साहेब काय म्हणते माहिती आहे का त्याच्यामध्ये? का पाणी येते. आता सकाळीचंही 8 वाजताही पाणी येते, 10 वाजताही पाणी येते, 12 वाजताही पाणी येते. का ह्या हिशोबानं तर आम्ही वाहून झाले पाहिजे नव्हतं आतापर्यंत. नदी काठचं गाव आहे आमचं.
आपल्यावर ही अर्धनग्न आंदोलन करण्याची वेळ का आली?
निष्क्रियता, उदासीनता, काम करायची अजिबात इच्छा नाही आहे का? 5च्या नंतर साहेब आपल्याला दिसत नाही, मोबाईल फोन उचलत नाही का? कसं असते माहित आहे का, एक रिस्पॉन्सिबलचा विषय असा एक असते का, एक ते कर्तव्यनिष्ठ आपले आहे समजा इंजिनियर साहेब, यांनी सतत संपर्कात असले पाहिजे का? टेक्निकल आम्हाला मान्य आहे ना साहेब, आम्ही याच्या आम्ही खेडेगावातले आहो, आम्हाला माणुसकीची चांगल्या पद्धतीने जाणीव आहे. आम्हाला काय ज्या टेक्निकल प्रॉब्लेम असते आम्हाला समजते, नाही समजत आहे आम्ही कायच्या बिनमा आम्ही इथं म्हणजे न काय म्हणजे न हे अंगठा बहादूर नाही आहोत, आम्हाला समजते का? का म्हणजे एखादी वेळा पाऊस आला, गारपीट झाली किंवा वाराधून झाली तर लाईन जात असते. असं याच्यात काही नवल विशेष काहीच नाही. तुमची 8 वाजता लाईन जाते.
आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने येवतीवासियांनी इथं महावितरण केंद्रावर अर्धनग्न आंदोलन केलं. आपण सर्वजण मोटरसायकलने आलात.
पहिली गोष्ट अशी आहे, कोणतीही गोष्ट ही सांगून केल्या जात नसते. त्याच्यामुळं आज जर समजा आमच्या समस्याचा निकाल जर समजा एका 8-10 ते 10 दिवसात नाही लागला का, तर अशाच प्रकारचं माहीत आहे का वेगळ्या पद्धतीनं आणि चांगल्या प्रकारचा
हवा येते, हवा येते, झाटभर लाईन जाते. लाईन पाहिजे आम्हाला 24 तास.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.